नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आज अचानक वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. आज दुपारनंतर राज्याच्या बऱ्याच भागामध्ये जबरदस्त पावसाचा जोर वाढतो आहे. राज्याच्या बऱ्याच भागामध्ये आपल्याला दमट उष्ण वातावरण बघायला मिळत आहे. तर दुपारनंतर वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळेल आणि जोरदार पावसाची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे. आज दुपारनंतर आणि रात्री होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया कोणत्या भागामध्ये आपल्याला जोरदार पाऊस आज दुपारनंतर आणि रात्रीच्या दरम्यान बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, आपण सुरुवातीला बघणार आहोत विदर्भामध्ये नागपूर जिल्ह्याकडे आज दुपारनंतर जर बघितलं तर दुपारनंतर मोठा बदल बघायला मिळेल. जबरदस्त जोर वाढत आहे विदर्भामध्ये. नागपूर जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता. रात्रीच्या दरम्यान देखील जोर जास्त वाढत आहे नागपूर जिल्ह्यामध्ये. नागपूर जिल्ह्यामध्ये या ठिकाणी जोर जास्त राहील. नागपूर, पाचगाव, हिंगणा, धामणा, कळमेश्वर हा जो काही परिसर आहे, सावनेर, परशिवनी, वाघोली, कामपट्टी या सर्व काही परिसरामध्ये विजांचा कडकडाट जोरदार पावसाची शक्यता आहे. भंडारा जिल्ह्यामध्ये देखील आज दुपारनंतर सायंकाळच्या दरम्यान जोर जास्त राहील. भंडारामध्ये भंडारा, वार्थी, चिखली, मौदा, धर्मापुरी, बार्शी, सोली, कंधारी, तुमसर या सर्व काही परिसरामध्ये विजांचा कडकडाट जोरदार पावसाची शक्यता आज सायंकाळच्या दरम्यान बघायला मिळू शकते. दक्षिण भागाकडे उमरेड, खैरगाव, भिवापूर, पवनी, गोधंगा, वडियल या ठिकाणी देखील जबरदस्त मुसळधार पावसाची शक्यता आज दुपारनंतर बघायला मिळू शकते. सायंकाळच्या दरम्यान जोर जास्त राहील. तसेच गोंदियामध्ये बघितलं तर गोंदिया, लांजी, आमगाव, साखरीतोळा हा जो सर्व काही परिसर आहे, गोरेगाव, तिरोरा, राजेगाव सर्वत्र विजांचा कडकडाट जोरदार पावसाची शक्यता आज सायंकाळच्या दरम्यान बघायला मिळू शकते. विदर्भामध्ये जबरदस्त पावसाची शक्यता आहे. तसेच या ठिकाणी गडचिरोली जिल्ह्याकडे बघितलं तर गडचिरोली जिल्ह्यामध्ये देखील बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. आज दुपारनंतर या ठिकाणी पावसाचा जोर वाढत आहे. मार्कासा, राजोळी, देसाईगंज, आरमोरी जोरदार पाऊस या ठिकाणी देखील बघायला मिळू शकतोय. तर बाकी भागाकडे बघितलं असता बाकी भागाकडे देखील जोरदार पावसाची शक्यता आहे. रात्रीच्या दरम्यान देखील काही ठिकाणी पावसाचा जोर जास्त वाढत आहे, जसे की मुरुमगाव, कापसी, गडचिरोली, मूल, चामोर्शी या परिसरामध्ये विजांचा गडगडाट जोरदार पाऊस देखील रात्रीच्या दरम्यान बघायला मिळू शकतो. या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये सायंकाळच्या दरम्यान देखील बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. मुलचेरा, एटापल्ली, अहेरी, भामरागड या ठिकाणी हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. तर मित्रांनो, चंद्रपूर जिल्ह्याकडे बघितलं तर आज दुपारनंतर वातावरणामध्ये बदल बघायला मिळेल. सायंकाळच्या दरम्यान पावसाचा जोर वाढत आहे. विजांचा गडगडाट मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. तर राजुरा, बल्लारपूर, चंद्रपूर, गोगस रोड, भाताडी, भद्रावती, मोहर्ली, खुटवाडा, चारगाव बिके, चिमूर हा जो सर्व काही परिसर चिमूरकडे जोर जास्त आहे. वलनी, शिंदेवाही या ठिकाणी मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. यवतमाळ जिल्ह्यामध्ये वणी कायरकडे मध्यम सरींची शक्यता जास्त भागामध्ये आहे. वणी आणि कायर या ठिकाणी. तसेच हा जो काही परिसर आहे पांढरकवडा, करंजी, मोहाडा, घाटंजी, परवा, पेंढारी सर्वत्र या परिसरामध्ये दुपारनंतर वातावरणामध्ये बदल बघायला मिळेल. दुपारनंतर सायंकाळच्या दरम्यान जोरदार पाऊस देखील या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकतोय.
रिवई जवळ आणि आणि साक्री तिकडे ढगाळ वातावरण जास्त राहील. तसेच दारव्हा नेर यवतमाळ हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. आणि मित्रांनो वर्धा जिल्ह्याकडे जर बघितलं तर वर्धा, सेलू, तुळजापूर, बारबडी हा जो काही परिसर आहे या ठिकाणी दुपारनंतर जोरदार पावसाची शक्यता आहे. वर्धा जिल्ह्याच्या पूर्व भागाकडे जोर जास्तच बघायला मिळू शकतो. सेलू, तुळजापूर, बारबडी, जाम, समुद्रपूर, हिंगणघाट या काही परिसरामध्ये विजांचा गडगडाट, जोरदार पाऊस. वाडनेर, वाडकी, पुणेकडे जोर थोडा कमी आहे, हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. आणि मित्रांनो वर्धा जिल्ह्याच्या उत्तर भागाकडे बघितलं तर दुपारनंतर जबरदस्त पावसाची शक्यता आहे. लाडगड, वाधोना, आर्वी, तळेगाव, आष्टी, कारंजा या परिसरामध्ये जबरदस्त जोर वाढत आहे. दुपारनंतर आणि सायंकाळच्या दरम्यान या सर्व काही परिसरामध्ये जबरदस्त जोरदार पावसाची शक्यता आहे. आणि अमरावतीमध्ये बघितलं तर अमरावतीमध्ये जबरदस्त जोरदार पावसाची शक्यता असून तुरळक भागामध्ये अतिवृष्टी देखील बघायला मिळू शकते. दुपारनंतर जबरदस्त जोर वाढतो आहे अमरावतीमध्ये. अमरावती, नांदगाव, मोझरी, तळेगाव, आष्टी हा जो काही परिसर आहे, दुर्गवाडा, मोर्शी या सर्व काही परिसरामध्ये विजांचा कडकडाट, जबरदस्त जोरदार पाऊस तुरळक भागामध्ये अतिवृष्टी देखील बघायला मिळू शकते. जबरदस्त जोर वाढत आहे. चांदूर बाजार, अचलपूर, ब्राह्मणवाडा, थडी तसेच चिखलदरा, चिखलदरा, रसाल, धारणी या सर्व काही परिसरामध्ये विजांचा कडकडाट, जबरदस्त मुसळधार पावसाची शक्यता दुपारनंतर आहे. जबरदस्त जोर वाढतो आहे अमरावतीमध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तर मित्रांनो अकोला जिल्ह्याकडे बघितलं तर अकोलामध्ये देखील बऱ्याच भागामध्ये विजांचा कडकडाट राहील. जोरदार पावसाची शक्यता अकोलामध्ये देखील बघायला मिळू शकते. अकोला, बोरगाव, मंजू, मूर्तिजापूर तर दर्यापूर, अकोट, तेल्हारा, हिरवाखेड या परिसरामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे आणि या परिसरामध्ये सायंकाळच्या दरम्यान जोर जास्त राहील. दर्यापूर असं अंजनगाव, अकोट, हिरवाखेड, तेल्हारा या काही परिसरामध्ये जोरदार पाऊस. असेगाव, अचलपूर या परिसरामध्ये देखील विजांचा गडगडाट, जबरदस्त जोरदार पाऊस आज सायंकाळच्या दरम्यान बघायला मिळू शकतोय. तर या ठिकाणी पातूर, मरसूळ, मालेगाव, वाशिम वाशिम जिल्ह्यामध्ये बघितलं तर वाशिम जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण बघायला मिळेल. दुपारनंतर अधूनमधून बऱ्याच ठिकाणी हलक्या सरींची शक्यता आहे. जोरदार पाऊस आपल्याला रात्रीच्या दरम्यान बघायला मिळू शकतो. रिठाड, रिसोड, मरसूळ, मालेगाव, मंगळूरपीर, कारंजा, खेडा मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. आणि बुलढाणाकडे जर बघितलं तर बुलढाणा जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील. पावसाची शक्यता कमी आहे, ढगाळ वातावरण जास्त बघायला मिळू शकते आणि पाऊस बघायला मिळू शकतो रात्रीच्या दरम्यान. लोणार तसंच मेहकर हा जो काही परिसर आहे या ठिकाणी हलक्या मध्यम सरी, देऊळगाव राजा, मोहरा, चिखली, बुलढाणा या सर्व परिसरामध्ये हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. मोताळा, खामगाव, मलकापूर, जळगाव, जामोद सर्वत्र या ठिकाणी हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे आणि खानदेशात देखील पावसाची शक्यता, पावसाचा जोर वाढत आहे. जळगाव, भुसावळ, मुक्ताईनगर मध्यम सरींची शक्यता आहे. रावेर, पाली स्टेशन, जानोरी, फैजपूर, यावल, हिरापुरा या ठिकाणी मध्यम सरींची शक्यता आहे. आडगाव, आडवड, चोपडा या ठिकाणी हलक्या मध्यम सरी, काठोरे, धरणगाव, एरंडोल ढगाळ वातावरण जास्त राहील, हलक्या मध्यम सरी. पाचोरा, भडगावकडे जर बघितलं तर या ठिकाणी दुपारनंतर आणि सायंकाळच्या दरम्यान हलक्या मध्यम सरी, पाहूर, जामनेर आणि बोदवडकडे पावसाचा जोर वाढलेला बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो धुळे जिल्ह्यामध्ये बघितलं तर या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. धुळे साक्रीकडे हलक्या मध्यम सरी सायंकाळ रात्रीच्या दरम्यान बघायला मिळू शकते. दुपारनंतर या ठिकाणी वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळेल. दुपारनंतर खानदेशात देखील काही भागामध्ये जळगाव जिल्ह्याच्या पूर्व भागाकडे जोरदार पावसाची शक्यता आहे. चिमठाणे, दोंडाईचा, शिरपूर, सिंदखेडा हलक्या मध्यम सरी, नंदुरबारकडे देखील पावसाची शक्यता आहे, जोर थोडा कमी आहे.
नंदुरबार, रानाला, कोपरली, शहादा, तळोदा, धनोरा, बोरशाक सर्वत्र या ठिकाणी पावसाची शक्यता आहे हलक्या मध्यम स्वरूपात. नावापूर्वी सरवाडी, आमली, कोकसे सर्वत्र या ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतो. हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तर मित्रांनो या ठिकाणी आता नाशिककडे बघूया काय परिस्थिती आहे. नाशिकमध्ये आज दुपारनंतर जर बघितलं तर ढगाळ वातावरण जास्त आहे. नाशिकच्या बऱ्याच भागामध्ये उष्ण वातावरण बघायला मिळत आहे तर आणि ढगाळ वातावरण देखील बऱ्याच ठिकाणी बघायला मिळत आहे. पावसाचा जोर थोडा कमीच आहे नाशिककडे. हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये नाशिक, सिन्नर, निफाड, वणी, इगतपुरी, त्र्यंबक या परिसरामध्ये हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकते. भाग बदलत तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. मुसळधार पावसाची शक्यता फार काही नाही दुपारनंतर आणि रात्रीच्या दरम्यान. तसेच अहिल्यादेवीनगरकडे बघितलं तर कोपरगाव श्रीरामपूरकडे ढगाळ वातावरण जास्त राहील. रात्रीच्या दरम्यान कोपरगाव श्रीरामपूरच्या काही भागामध्ये हलक्या सरी बघायला मिळू शकते. संगमनेरकडे जोर कमीच आहे. राहुरी, गोडेगाव, बगूर, पाथर्डी, अहिल्यादेवीनगर हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र ढगाळ वातावरण असून हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. जोरदार पावसाची शक्यता फार काही नाही. राळेगाव, काडा, जामखेड, शेवगाव, कर्जत, श्रीगोंदा हलक्या मध्यम सरी. पुणे जिल्ह्याकडे देखील जोर कमी आहे. जुन्नर, मंचर, चाकण, पुणे ढगाळ वातावरण जास्त राहील. हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकते पुणे जिल्ह्यामध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. सासवड, लोणंद, फलटण, बारामतीकडे देखील पावसाची शक्यता आहे, मात्र हलक्या मध्यम स्वरूपात जोर कमीच आहे. सातारामध्ये मेदा, वसुटपोट, सौराट, अरश, शेंगावडे रिमझिम पावसाची शक्यता आहे, जोर कमी आहे. कोरेगाव, रहिमतपूर, अंधा, वडूज, कठाव, निधाल, देवडी, मोल, आद्राकी, देवरा, नांदल, फलटण, बारामती हलक्या मध्यम सरींची शक्यता, जोर कमी आहे या ठिकाणी देखील. आणि सोलापूरकडे बघितलं तर इंदापूर, अकलूज, पिलू हलक्या मध्यम सरी बऱ्याच ठिकाणी वातावरण कोरडे राहील. कुरुडवाडी तसंच या ठिकाणी परांडा, पंढरपूर, माहोळ, चिलगाव, सोलापूर, अक्कलकोट, मंगळवेढा सर्वत्र ढगाळ वातावरण अधूनमधून हलक्या सरींची शक्यता आहे. जोरदार पावसाची शक्यता फार काही नाही, मात्र सांगलीकडे जोर थोडा जास्त आहे. कुरुंदवाड, कुडाची, अथणी, तासगाव, विटा, मायणी, जत, संख हलक्या मध्यम सरी. कोल्हापूर, ज्योतिबा हिल, कोडोली, किनी, इस्लामपूर हा जो काही परिसर आहे हलक्या मध्यम सरी. कोकरूड, मलकापूर, परोळा, संगळी, स्पुर्ली सर्वत्र या ठिकाणी पावसाची शक्यता आहे हलक्या मध्यम स्वरूपात दुपारनंतर बघायला मिळू शकते. तसेच या ठिकाणी बिद्री, मुरगुड, निपाणी, गारगोटी, कापसी, राधानगरी, गगनबावडाच्या बऱ्याच परिसरामध्ये पाऊस बघायला मिळू शकतोय. सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे जोर थोडा जास्त आहे. सावंतवाडी, वेंगुर्ला, महापन, कुडळ सर्वत्र मध्यम सरी बघायला मिळू शकत आहे. मालवण, कणकवली, कुणकेश्वर, पोंडा सर्वत्र हलक्या मध्यम सरी. राजापूरकडे हलक्या स्वरूपात राहील. रत्नागिरीकडे जोर थोडा कमी आहे. दुपारनंतर जर बघितलं तर रत्नागिरीच्या बऱ्याच भागामध्ये हलक्या मध्यम सरीच बघायला मिळू शकते. ढगाळ वातावरण जास्त राहील. बेलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वर, माखजन, कोयना, पाटण सर्वत्र या परिसरामध्ये हलक्या मध्यम सरी. गुहागर, चिपळूण, खेड, दापोली हलक्या मध्यम सरी. तर प्रतापगड, गोरेगाव, दिवेआगर, रोहाला, वासा सर्वत्र या ठिकाणी पावसाची शक्यता. रायगड जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील. अधूनमधून हलक्या सरी बघायला मिळू शकत आहे. मुंबई, नवी मुंबई, नेरळ, उल्हासनगर, ठाणे हलक्या सरींची शक्यता आहे. पालघरकडे जोर कमीच आहे, ढगाळ वातावरण जास्त बघायला मिळेल. अधूनमधून तुरळक भागामध्ये पाऊस बघायला मिळू शकतो, शक्यता तशी कमीच आहे. ऊन सावलीचा खेळ जास्त राहील पालघर जिल्ह्यामध्ये. तर मित्रांनो आता मराठवाड्यामध्ये बघूया काय परिस्थिती आहे, कोणत्या भागामध्ये पावसाची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगरकडे जर बघितलं तर या ठिकाणी दुपारनंतर वातावरणामध्ये बदल बघायला मिळेल, ढगाळ वातावरण जास्त बघायला मिळेल. अधूनमधून काही ठिकाणी हलक्या सरी बघायला मिळू शकते. छत्रपती संभाजीनगरकडे पावसाची शक्यता कमी आहे. मात्र गंगापूर, वैजापूरच्या काही परिसरामध्ये हलक्या मध्यम स्वरूपाचा होऊ शकतोय आणि धरण क्षेत्राकडे पैठण, बालम टाकळी, हसनापूर हा जो काही परिसर आहे या ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा होऊ शकतोय. बाकी भागाकडे पावसाची शक्यता कमी आहे, ढगाळ वातावरण जास्त बघायला मिळू शकते.
आणि मित्रांनो, जालना जिल्ह्याकडे जर बघितलं तर जालना जिल्ह्यामध्ये आज दुपारनंतर बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण बघायला मिळेल. दुपारनंतर वातावरणामध्ये बदल बघायला मिळणार असून ढगाळ वातावरण जास्त राहील. अधूनमधून हलक्या सरींची शक्यता आहे, जोरदार पावसाची शक्यता कमी आहे. काही भागांमध्ये बघायला मिळू शकतो जोरदार पाऊस. तर या ठिकाणी बीड जिल्ह्यामध्ये बीड, गेवराई, माजलगाव हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. रात्रीच्या दरम्यान जोर वाढत आहे. या ठिकाणी बीडकडे आसपासच्या परिसरामध्ये दिवसभर या ठिकाणी दुपारनंतर बऱ्याच ठिकाणी ढगाळ वातावरण, हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकत आहे. आणि मित्रांनो, इकडे धाराशिवकडे बघितलं तर धाराशिवमध्ये पावसाची शक्यता आहे. तर कळंब, मासा, तारखेड, भूमी, येडशी, पेठ, खामगाव, धाराशिव, बिलिम, तुळजापूर हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. लातूर, औसा, निलंगा, शोणपाल, उदगीर ढगाळ वातावरण जास्त राहील, हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे, जोरदार पावसाची शक्यता कमी आहे. बर्दापूर, अहमदपूर, परळी, गंगाखेड ढगाळ वातावरण. आणि परभणीमध्ये जर बघितलं तर आज दुपारनंतर परभणीच्या बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील. रात्रीच्या दरम्यान देखील ढगाळ वातावरण राहील, हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. नांदेड वाघाळामध्ये पूर्णा, बासमत, मोगर, पेठ, उमरी, कंधार, मुखेड सर्वत्र ढगाळ वातावरण जास्त बघायला मिळू शकते. पावसाची शक्यता या ठिकाणी दुपारनंतर बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे हलक्या स्वरूपात. हिमायतनगर, उमरखेड, हातगाव, तामसा या ठिकाणी पावसाची शक्यता कमी आहे, ढगाळ वातावरण जास्त राहील. हिंगोलीमध्ये जर बघितलं तर हिंगोलीमध्ये दुपारनंतर बऱ्याच ठिकाणी ढगाळ वातावरण राहील. अधूनमधून काही ठिकाणी हलक्या सरी बघायला मिळू शकत आहे. आणि हिंगोलीमध्ये रात्रीच्या दरम्यान पाऊस जोर वाढत आहे. मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस देखील हिंगोलीमध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिले असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर भेटूया आपल्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.